नमस्कार, आपण पाहत आहात power marathi news. चला तर जाणून घेऊया आपल्या जिल्ह्यातील स्थानिक घडामोडी.
संग्राम देशमुख अपर्णाताई सह ऊसाच्या फडात कोयत्याबरोबर दिवाळी साजरी. प्रकाशाचा उत्सव म्हणून संपूर्ण देश दीपावलीचा आनंद लुटत असताना समाजातील वंचित घटकांपर्यंत आनंदाची किरणे पोहोचावीत या उद्देशाने सांगली जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्राम देशमुख व ग्रीन पॉवर शुगरच्या अध्यक्षा सौ अपर्णाताई संग्राम देशमुख यांनी ऊस तोडणी मजूर आणि त्यांच्या लहान मुलांसोबत दिवाळी साजरी करून सामाजिक बांधिलकीचं उदाहरण घालून दिले. हिंगणगाव बुद्रुक, तालुका कडेगाव येथे आयोजित या उपक्रमात ऊस तोडणी मजुरांना दिवाळी फराळ वाटप करण्यात आलं. यावेळी उपस्थित मजुरांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहताना दिसला. यावेळी बोलताना संग्राम देशमुख म्हणाले, दिवाळी हा सण असला तरी शेकडो किलोमीटरवरून आलेले ऊसतोड मजूर आपल्या कुटुंबापासून दूर राहून श्रम करतात. अशा कामगारांनाही दिवाळीचा गोडवा अनुभवता यावा यासाठी हा उपक्रम हाती घेतला असं ते म्हणाले. आज कडेगाव तालुक्यात टेंभू योजनेचे भगीरथ संपतराव अण्णांमुळे दिवाळी गोड होतीये, नाहीतर दुष्काळ पाचवीला पुजलेल्या या कडेगाव तालुक्याला स्वर्गीय आमदार संपतराव अण्णांनी मंत्रिपदाला लाथ मारून टेंभू योजना पदरात पाडून घेतली. त्यामुळेच आज तालुक्यात दिवाळी गोड साजरी होते, अन्यथा आपल्या ग्रामस्थांना घाटाखाली ऊस तोडणी कामगार म्हणून जावं लागलं असतं, असं वक्तव्य हिंगणगाव बुद्रुकचे ज्येष्ठ नेते हनुमंतराव नाना कदम यांनी केलं. या कार्यक्रमात देशमुख यांनी ऊस तोडणी कामगारांच्या चिमुकल्या मुलांना स्वतःच्या हाताने लाडू भरवलं. त्या क्षणी चिमुकल्यांच्या चेहऱ्यावर उमटलेला आनंद त्यांच्या भावनांना सार्थ करणारा ठरला. यावेळी विश्वसंग्राम फाउंडेशनचे संस्थापक विश्वतेज देशमुख, मुख्य कार्यकारी अधिकारी झुंजार आसबे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी रवींद्र घुले, जनरल मॅनेजर मनोहर मिसाळ, हनुमंत कदम, अशोक साळुंखे, चंद्रकांत मोरे, अमरदीप मोरे, सतीश यादव, विकास यादव, अजित यादव, विकास माने, वैभव कदम, शशिकांत यादव, ऊस उत्पादक शेतकरी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. Special report, power Marathi news. आपला जिल्हा आपली power, power Marathi news network. एकच नजर, चौफेर खबर.
पुन्हा भेटूया अशाच आणखी एका खास बातमीसोबत. आपला जिल्हा आपली power, power marathi news. एकच नजर चौफेर खबर. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.